कधी झालंय का असं की चार लोकांसमोर बोलायची वेळ आली आणि अचानक छातीत धडधड वाढली, हातपाय थंड पडले? ही भावना आपल्या सगळ्यांनाच ओळखीची आहे. पण आज आपण ह्याच भीतीमागचं खरं कारण काय आहे आणि जे मोठे मोठे स्पीकर्स असतात ते यावर मात कशी करतात हे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हा एक असा प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांनाच पडतो. आपल्याला वाटतं की काही लोक जन्मापासूनच एकदम बिनधास्त बोलतात, त्यांना कसली भीतीच वाटत नाही. पण हे खरं आहे का? चला, आज आपण या गैरसमजालाच एक आव्हान देऊया.
बरं, तर मग हे समजून घेऊया, सार्वत्रिक भाषणाबद्दल आपले जे गैरसमज आहेत त्यापेक्षा सत्य खूप वेगळे आहे. म्हणजे बघा, आपल्याला वाटतं की उत्तम वक्ते निर्भय असतात, पण खरं तर ते फक्त आपली चिंता, आपली नर्व्हसनेस मॅनेज करायला शिकलेले असतात. त्यांना परफेक्ट भाषण देण्यापेक्षा लोकांशी एक मानवी नातं जोडण्यात जास्त रस असतो आणि हे सगळं नैसर्गिक प्रतिभेमुळे नाही, तर जबरदस्त तयारीमुळे शक्य होतं.
चला तर मग पहिल्या सत्याबद्दल बोलूया. चिंता वाटणं किंवा नर्व्हस होणं हे काही चुकीचं नाहीये. उलट ती एक प्रकारची एनर्जी आहे. आता महत्वाचं हे आहे की आपण त्या एनर्जीचा वापर कसा करतो.
ही गोष्ट नीट समजून घ्या. जगातला कोणताही मोठा व्यावसायिक वक्ता घ्या, तो सुद्धा स्टेजवर जाण्याआधी थोडा तरी नर्व्हस असतोच. फरक फक्त एवढाच आहे की ते या भावनेला घाबरत नाहीत, उलट ती स्वीकारतात. कारण ही भावना दाखवते की आपल्याला आपल्या भाषणाची आणि प्रेक्षकांची किती काळजी आहे.
इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपण आपल्या भावनांना वेगळं नाव देऊ शकतो. म्हणजे भाषणाआधी जी धडधड होते त्याला भीती म्हणण्याऐवजी जर आपण उत्साह किंवा तयारी असं म्हटलं तर आपला मेंदू त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघायला लागतो आणि मग तीच ऊर्जा आपल्या भाषणासाठी फायदेशीर ठरते.
ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. जे लोक आपल्याला ऐकायला आलेत ते आपल्या चुका शोधायला नाही आलेले, उलट ते आपल्याला यशस्वी झालेलं पाहण्यासाठी आलेले असतात. त्यांनाही कुठेतरी वाटत असतं की आपण चांगलं बोलावं, ते आपल्या बाजूने आहेत.
आणि हो, हे तर 100% खरंय. जर आपण स्टेजवर शांत आणि आत्मविश्वासाने उभे राहिलो तर तीच शांतता आणि तोच आत्मविश्वास प्रेक्षकांमध्ये पसरतो. आणि जर आपणच घाबरलो तर तीच अस्वस्थता संपूर्ण वातावरणात जाणवते. त्यामुळे आपली एनर्जी कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे. बरं, आता दुसऱ्या सत्याकडे वळूया. आत्मविश्वास हा काही जादूने तयार होत नाही, तो येतो जबरदस्त तयारीतून. ही तयारीच आपली खरी शक्ती आहे.
मग आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की काय करायचं? तर या तीन सवयी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिलं, आपलं भाषण छोट्या छोट्या भागांमध्ये तयार करा. दुसरं, भाषण शब्दशः पाठ करण्याऐवजी त्याची एक रचना लक्षात ठेवा. आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे भाषणाची सुरुवात कमीत कमी 10 वेळा मोठ्याने बोलून प्रॅक्टिस करा.
भाषणाची पहिली काही मिनिटं खूप महत्वाची असतात. जर आपली सुरुवात चांगली झाली तर अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो. आपला आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते आणि मग पुढचं भाषण खूप सोपं वाटायला लागतं. म्हणूनच सुरुवातीवर जास्त मेहनत घ्या. प्रोफेशनल स्पीकर्स आणि आपल्यात एक मोठा फरक असतो. त्यांच्याकडे नेहमी एक प्लॅन बी तयार असतो. विचार करा, ऐनवेळी लॅपटॉप बंद पडला तर, स्लाइड्स दिसल्या नाहीत तर, अशावेळी काय करायचं याची तयारी ते आधीच करून ठेवतात. ही तयारीच त्यांना शांत ठेवते.
आणि आता आपण येतोय तिसऱ्या आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या सत्यावर. आपलं ध्येय एक परफेक्ट रोबोटसारखं भाषण देणं नाहीये, तर समोर बसलेल्या लोकांशी एक खरंखुरं नातं जोडणं आहे.
एक गोष्ट सांगतो, आपण बोलताना एखादा शब्द विसरलो किंवा थोडं अडखळलो ना, तर 99% वेळा ते प्रेक्षकांच्या लक्षात सुद्धा येत नाही. ती चूक फक्त आपल्यालाच मोठी वाटते. त्यामुळे छोट्या छोट्या चुकांवर लक्ष देऊ नका, शांतपणे आपलं बोलणं सुरू ठेवा.
आणि लोकांशी कनेक्ट करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता? तर तो म्हणजे गोष्टी सांगणं. जेव्हा आपण एखादा व्यक्तिक अनुभव किंवा कथा सांगतो, तेव्हा आपण जास्त खरे वाटतो. आणि गंमत म्हणजे दबावाखाली माहिती आठवण्यापेक्षा कथा आठवणं जास्त सोपं असतं.
हे वाक्य कायम लक्षात ठेवा, connection is greater than perfection. म्हणजेच परिपूर्ण होण्यापेक्षा नातं जोडणं जास्त महत्वाचं आहे. लोकांना एक रोबोट नाही तर एक माणूस ऐकायचा असतो, ज्याच्या भावना खऱ्या आहेत.
ठीक आहे, मग आता हे सगळं ऐकून झालं, पण हे प्रत्यक्षात कसं आणायचं? चला, आपण जे काही शिकलो ते प्रत्यक्षात आणण्यासाठी काही सोप्या स्टेप्स बघूया.
चला, एकदा पटकन आठवूया. तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, चिंता वाटणं नॉर्मल आहे, ती एक एनर्जी आहे. दोन, खरी शक्ती तयारीतूनच येते. आणि तीन, परफेक्ट होण्यापेक्षा लोकांशी कनेक्ट होणं जास्त महत्वाचं आहे.
आता फक्त ऐकून उपयोग नाही, म्हणून इथे एक छोटंसं 3 दिवसांचं चॅलेंज आहे. पहिल्या दिवशी आपल्या आवडीच्या विषयावर फक्त 3 मुद्दे काढा. दुसऱ्या दिवशी फक्त भाषणाची सुरुवात कशी करायची याची प्रॅक्टिस करा. आणि तिसऱ्या दिवशी त्यात एक छोटीशी गोष्ट घालून पूर्ण भाषणाचा सराव करा. करून बघा, खूप फरक जाणवेल.
तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जो आपल्याला विचार करायला लावेल. आपल्या प्रत्येकाकडे सांगण्यासारखी एकतरी गोष्ट, एकतरी अनुभव असतो. अशी कोणती एक कथा आहे जी आपण जगासोबत शेअर करू शकतो? यावर नक्की विचार करा. कारण लक्षात ठेवा, आपली गोष्ट हीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे.